मला तू माझ्या पुरीवाने हाय.
पुढं नको सांगूस, हाय माहित मला. तू मला माझ्या पोरगी सारखी आहेस. आता तू माझी पोरगी म्हणल्यावर ह्यो तुझा भाऊ झाला. मग आता एकमेकीला राखी बांधा.
ए मध्या, काय बी काय बोलतोयस? जे लिहिलंय तेच बोल की.
अरे बाबा, काय बी लिहिलं यात, किस्ता अवघड आहे, ध्यानात बी राहिना झालंय. आणि काय बोलाय गेलं की जिभेचे तुकडे पडतात. असं कुठं असतंय वय? अरे आपल्या गावातलं नाटक कसं होतं, सोपं, तमाशात काम केले गत. अय शिरपा, अरे आपल्या गावची जत्रा आल्याजवळ आपल्याला तमाशा ठरवाय गेलं पाहिजे. तू बी चल की माझ्यावर, म्हणजे कसं एकाला दोघं असलं म्हणजे बरं असतंय. बाईनं धरला बिरला म्हणजे माझा हे, हे, हात.
चाबरा पण नाही म्हणून तुला आवडतंय. तू तमाशाच करायला लायकीच आहेस.
ते केलं तरी ते काय वाईट आहे? अरे ती बी एक लोककलाच आहे. हम्म. पण मध्या, आपल्याला जे ह्याच्यात लिहिलंय का नाही तीच बोलायला पाहिजे बघ.
हा हम्म, बोलतो.
हम्म.
पुढं काय लिहिलं रे? बघू. हा,
हम्म.
तू मला माझ्या पोरगी सारखी आहेस, सुनबाई नाहीस.
हम्म.
हे बघ, तुम्ही दोघं हे पोरग वाटून घेण्यापेक्षा पुढं काय रे?
पोरग दोघात वाटून गेल्यापेक्षा तू तोडायला पाटकर.
ए होय मध्या, उगाच आपलं काय बी बरवू नकोस.
अरे ती वाय.